नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, PM किसानच्या 18व्या हप्त्याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. 2000 रुपये मिळवण्यासाठी eKYC आणि जमीन पडताळणी करून घ्या. त्यानंतरची बातमी आहे, महालक्ष्मी गणपतीसाठी फुलबाजारात तेजी, झेंडूसह फुलांना 200 ते 250 रुपये भाव. त्यानंतरची बातमी आहे, कापूस उत्पादक राज्यांमध्ये गुलाबी बोंडाळीने कोट्यवधींची हानी. त्यानंतरची बातमी आहे, गडचिरोलीत जोरदार पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, बुलढाण्यात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत 19 तारखेला मेळावा. माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला मेळाव्याला देखील मार्गदर्शन करणार. त्यानंतरची बातमी आहे, हिंगोलीत हळद लागवडीत 8000 हेक्टरने वाढ. त्यानंतरची बातमी आहे, सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक कांदा लागवड, 3 ते 5 हजाराचा मिळणार दर. त्यानंतरची बातमी आहे, सातारा जिल्ह्यात पावसामुळे घेवडा उत्पादनात घट. त्यानंतरची बातमी आहे, बुलढाण्यामध्ये पावसामुळे पपई पिकांचे नुकसान. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापुरात रानभाज्यांचा खजिना, ज्योतिबा डोंगरावर 47हून अधिक औषधी रानभाज्या आढळल्या. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनला शेंगाच नाहीत, राज्य सरकार नुकसान भरपाई देणार का? त्यानंतरची बातमी आहे, ऐन उत्सवात भाज्यांची दरवाढ, भाज्यांचे भाव किलोमागे 30 ते 50 रुपये, कोथिंबीर जुडी 100 रुपयांना विकली जाते. त्यानंतरची बातमी आहे, सोलापूर जिल्ह्यात 40,000 हेक्टरवर कांदा लागवड. त्यानंतरची बातमी आहे, सांगलीतील दुष्काळी पट्ट्यात सरासरीपेक्षा अधिक पाऊस. त्यानंतरची बातमी आहे, राज्यांच्या कृषी मंत्र्यांना जाग येणार कधी, शेतकरी नेत्यांची जोरदार टीका. त्यानंतरची बातमी आहे, वैतरणाचे पाणी मराठवाड्याकडे वळवणार. त्यानंतरची बातमी आहे, सोलापुरातील 6 कारखान्यांनी थकवले 40 कोटी बिलांसाठी ऊस उत्पादकांच्या चकरा. त्यानंतरची बातमी आहे, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिलासा, शेती नुकसानीची तात्काळ मदत, मंत्री अनिल पाटील. त्यानंतरची बातमी आहे, लातूरमध्ये सोयाबीनच्या पिकाला फुटले कोंब, शेतकरी हवालदिल. त्यानंतरची बातमी आहे, ई पीक पाहणी न केल्यास मदतीपासून राहाल वंचित. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी किसान सभा आक्रमक. त्यानंतरची बातमी आहे, सोयाबीनचे क्षेत्र दुप्पट मात्र उत्पादनात घट. त्यानंतरची बातमी आहे, विदर्भात मुसळधार पावसाचा इशारा, 5 जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. परभणी जिल्ह्यातील लघुसिंचन तलावात 84% पाणीसाठा. त्यानंतरची बातमी आहे, यंदा हिवाळा लवकर येणार, उशिरा जाणार. त्यानंतरची बातमी आहे, शासनमान्य कंपनीच्या खताचे नमुने फेल, शेतकऱ्यांची झाली फसवणूक. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात केळी दर टिकून, आवकही स्थिर, भाव 2000 ते 2800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांसाठी असणार वेगळा आधार कार्ड, केंद्र सरकारची नवी योजना. कापूस सोयाबीन अनुदान 15 तारखेला जमा होण्याची शक्यता. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.